पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
अरे ऐका, किराणा मालाची यादी करतेय, काही मागवायचं तर सांगा.
माझ्याकडून नाही स्वच्छ होत तुमची भांडी, घ्या तुम्हीच करा.
तू तर राहूच दे, चल लिहिलं.
माझी बाळकृष्णाची मूर्ती तर काळी पडत चालली आहे.
तुमचंही ऐकलं, लिहिलं.
आणि बघा ना, माझी बाटली पण किती काळी पडली आहे.
हो हो, लिहिलं लिहिलं.
पण काय लिहिलं?
पितांबरी. दुसरं काय, पितांबरी शायनिंग पावडर सर्व भांडी चमकवते. पितांबरी किराणा यादीत हवी, जी तांब्या पितळ्याला देई चमक नवी.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी Arundhati Bhalerao आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, या कार्यक्रमांच्या माध्यमातून अगदी शून्यापासून आपल्या यशाचा प्रवास सुरू करणाऱ्या विविध क्षेत्रातल्या उद्योजकांशी आम्ही सातत्याने गप्पा मारतोय, त्यांचा प्रवास तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आज सुद्धा अशीच एक मोठी व्यक्ती, मोठे उद्योजक आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. मी त्यांचं नाव सांगायच्या आधी काहीतरी गुणगुणते, बघा बरं आठवतंय का? विको टर्मरिक नहीं कॉस्मेटिक, विको टर्मरिक नहीं कॉस्मेटिक, विको टर्मरिक आयुर्वेदिक क्रीम. <laughs> आठवत आहे? 1900 साधारण 60च्या दशकात सिनेमागृहांमध्ये आणि घराघरात दूरसंचवाणी सेटसमोर हे गाणं, ही चाल, ही जिंगल आपण सातत्याने ऐकायचो. तेव्हाही ती गुणगुणावीशी वाटायची आणि आजही इतक्या वर्षानंतर ती आपल्या स्मरणात आहे. तो चेहरासुद्धा आपल्या डोळ्यासमोर आहे त्या जाहिरातीतला. त्या विकोचे, विको लॅबोरेटरीजचे संचालक संजीव पेंढारकर आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. उद्योग क्षेत्रात भारतीय परंपरेला जपताना स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारे विकोचे संचालक संजीव पेंढारकर हे आपल्या आजच्या भागाचे मानकरी आहेत. केशव पेंढारकर यांच्यापासून 7 दशकाहून अधिक काळ सुरू झालेला हा प्रवास मागील 4 दशकाहून अधिक काळ संजीव पेंढारकर आणि त्यांचे बंधू अतिशय समर्थपणे सांभाळत आहेत. प्रगतशील देशांबरोबरच 50 देशात आज विकोची उत्पादनं निर्यात केली जातात.
विको टर्मरिक हे हळदीपासून तयार झालेलं क्रीम 1960च्या दशकात भारतात विकल्या जाणाऱ्या महागड्या परदेशी क्रीमला केशव पेंढारकर यांच्या विकोच्या माध्यमातून भारतानं दिलेलं चोख उत्तर होतं. प्रस्थापित आंतरराष्ट्रीय कंपन्यांना टक्कर देताना विको उद्योग समूहाची तिसरी पिढी संचालक संजीव पेंढारकर यांच्या भरभक्कम नेतृत्वानं विको उद्योग समूह मार्केटमधील आपलं आढळ स्थान टिकवून आहे. आयुर्वेदाचा प्रचार करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणाऱ्या आणि गुणवत्तेत सातत्य ठेवणाऱ्या विको उद्योग समूहाला आणि संचालक संजीव पेंढारकर यांना यशाचं नवीन शिखर गाठण्यासाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा. सर, आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
खूप छान वाटतंय तुम्हाला भेटून.
आज दूरदर्शननी मला ही संधी दिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे आणि अतिशय चांगल्या व्यक्तिमत्वाने माझा इंटरव्ह्यू घेणं याला सुद्धा भाग्य लागतं, तशा अरुंधती मॅडम आहेत.
खूप छान वाटतंय, तुमचे आशीर्वाद मिळाले हा पण एक माझ्यासाठी आनंद आहे सर. सर, किराणा मालाचं दुकान सर केशव पेंढारकर यांनी सुरू केलं. तिथपासून सुरू झालेला प्रवास ते विको लॅबोरेटरीचा एवढा मोठा व्यवसाय, हा सगळा जो प्रवास आहे म्हणजे 7 दशकाहून अधिक काळ केशव सरांनी सुरू केलेला आणि तुमच्यापासून साधारण 4 दशकं.
बरोबर.
ह्या प्रवासाविषयी आम्हाला अगदी सुरुवातीला कसा झाला हा सगळा प्रवास थोडक्यात जाणून घ्यायला आवडेल.
जरूर. तर आमचे आजोबा म्हणजे केशव विष्णू पेंढारकर यांनी आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय केले आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय म्हणजे किराणा मालाचं दुकान चालवायचे, मनी लेंडिंगचा बिझनेस केला, कधी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. पण आयुष्याच्या शेवटी म्हणजे त्यांच्या उत्तरार्धात त्यांना असं वाटलं की आपल्या मुलांनी आयुर्वेदिक मॅन्युफॅक्चरिंग लाईनमध्ये पडावं आणि त्याचा उद्योग पुढे करावा आणि आपण टूथपेस्ट जी बनवतो तिचा जगभर प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे, ह्या उद्देशाने त्यांनी प्रवास सुरू केला. त्याच्या पुढे मार्केटमध्ये जी कॉस्मॅटिक उत्पादनं होती त्याच्यामध्ये फ्लोराईड कंटेनिंग टूथपेस्ट याला वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने 1 वर्षाकरता बॅन केलेलं. याचं कारण असं की लहान मुलं दात घासताना किंवा दात ब्रश करताना ती टूथपेस्ट गिळतात आणि त्यामुळे स्केलेटन फ्लोरोसिस नावाचा डिसीज होतो की जिथे poisoning of bones by fluorine होतं आणि बोन्स ब्रिटल होतात. तसंच ट्रायक्लोझन कंटेनिंग टूथपेस्ट जे आहेत त्या अमेरिकेमध्ये बॅन केल्या आहेत, पण इंडियामध्ये तेवढं कडक शासकीय धोरण नसल्यामुळे त्या टूथपेस्ट पण बाजारात सध्या मिळत आहेत. तर त्या ट्रायक्लोझन टूथपेस्टनी जर का दाताचं दात ब्रश केले आणि तुम्ही अँटीबायोटिक जर घेत असाल तर अँटीबायोटिकचा ॲब्सॉर्प्शन डिले होतं आणि लेडीजमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो. म्हणून जगाला आपण सेफ आयुर्वेदिक उत्पादनं देऊन सगळ्या जगाला आपण निरोगी करावं या उद्देशाने आम्ही विको लॅबोरेटरीची सुरुवात केली.
फारच छान. म्हणजे खरं म्हणजे समस्येतनं संधी आहे असं म्हणायला हरकत नाही की त्या गोष्टीतनं होणारे दुष्परिणाम आणि याच्यातनं होणारा फायदा, या दोन्हीचं फार सुंदर कॉम्बिनेशन. म्हणजे त्यावेळेला केशवजींनी केवढा दूरविचार केला होता असं लक्षात येतं.
बरोबर.
आता त्यांच्यापासून सुरू झालेला हा प्रवास 7 दशकांचा, हां, पण तेव्हा कदाचित त्यांनी एवढा विचार पुढे कदाचित नसेल केला.
नसेल केला. बरोबर.
मग तेव्हापासून आतापर्यंतच्या उत्पादनांच्या ह्या टप्प्यामध्ये जे बदल होत गेले आणि तुम्ही जे बदल आणले त्याच्याविषयी सांगा.
बरं, सुरुवातीला आमचं Vicco Vajradanti paste, Vicco turmeric cream, Vicco Vajradanti powder ही उत्पादनं होती. आता ती उत्पादनं आम्ही पहिले मार्केट करायचं ठरवलं, कारण ते आजोबांची इच्छा होती की आपण जे उत्पादन मार्केट करणार ते डेली कन्झ्युमिंग आयटम पाहिजेत, म्हणजे रोख त्याचा वापर झाला पाहिजे आणि ते सुद्धा निरोगी पाहिजेत. म्हणून आमच्या वडिलांचे मामा जे आयुर्वेदिक डॉक्टर होते त्यांच्या मदतीने त्यांनी विको वज्रदंती पावडर तयार केली. आमच्या वडिलांना विको वज्रदंती पेस्ट स्टॅबिलाइज करायला 9 वर्ष लागली आणि त्याच्यानंतर विको टर्मरिक क्रीम, म्हणजे बाजारात पांढऱ्या रंगाची सौंदर्य प्रसाधनं उपलब्ध असताना आपण काहीतरी वेगळं आणि आयुर्वेदिक औषध लोकांसमोर द्यायचं म्हणून वडिलांनी विको टर्मरिक क्रीम असं हळदीचा अर्क टाकल्यावर ते क्रीम निवडलं आणि जगाला आयुर्वेदाच्या माध्यमातनं आपण स्वस्थ आणि हेल्दी बनवावं अशी त्यांची मनस्वी इच्छा होती.
सर, तुमचं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये मार्केटिंग आणि सेल्स ह्याला अतिशय महत्त्व आहे.
बरोबर.
तर तुम्ही आता जे तरुण उद्योजक आपल्याकडे येतात आहे किंवा उद्योग व्यवसायाकडे खूप तरुण मंडळी आता वळते आहे, त्यांना ह्या मार्केटिंग आणि सेल्सबद्दल काय मार्गदर्शन कराल? तुम्ही त्याच्याकडे कसं बघता?
ॲक्च्युली मार्केटिंग सेल्स ही आमच्या आजोबा आणि वडील ज्या पद्धतीने मार्केटिंग सेल्स करायचे त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आहे. म्हणजे पूर्वी आम्ही कशी नॅशनल नेटवर्कवर जाहिरात करायचो किंवा रेडिओवर जिंगल करायचो आणि आमच्या टर्मरिक क्रीम किंवा प्रॉडक्ट जी खरी क्लिक झाली ती म्हणजे दूरदर्शनवर फक्त 3 मालिका होत्या. एक हमलोग होतं, दुसरं लुसी शो होतं आणि तिसरं वडिलांनी ये जो है जिंदगी नावाचा प्रोग्राम केला की जो स्वतः आम्ही प्रोड्यूस करून आम्ही पहिले टीव्हीमध्ये सिरियल बनवणारे होतो की त्यावेळी आमची ऐपत नसताना पर एपिसोड 1,52,000 रुपये खर्च करायचे.
आणि हेच ते माध्यम होतं दूरदर्शन.
दूरदर्शन हेच माध्यम होतं.
हो, कारण दूरदर्शन हे एकमेव माध्यम असं होतं की जे त्यावेळेला फारच आणि आता सुद्धा बघितलं जातं. सर, ह्या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत. आपण घेतोय एक छोटासा ब्रेक.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
हरे मुरारी दीप उजळता मिळे प्रकाश, ईश्वराचा होई आभास. दीप उजळता मिळे आशा, ही आनंदाची परिभाषा. दीप हीच शक्ती, परमेश्वराची भक्ती, दीपशक्ती.
पितांबरी दीपशक्ती देई ईश्वराची अनुभूती.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत सर. सर, मग मार्केटिंग आणि सेल्स बद्दल बोलत होता.
करेक्ट. तर मार्केटिंग आणि सेल्समध्ये काय आहे की आम्ही पूर्वी छायागीत आणि चित्रहार हे दोन प्रोग्राम फक्त दूरदर्शनवर होते.
हो, तर आणि अतिशय लोकप्रिय,
अतिशय लोकप्रिय होते. तर विकोनी जाहिरात चालू केली म्हटल्यावर तिकडे क्लस्टरिंग ऑफ ॲडव्हर्टिजमेंट व्हायला लागलं.
अच्छा.
तर वडिलांनी असा विचार केला की आपल्याला या भाऊगर्दीत जायचं नाही, तर आपण स्वतःचा एक वेगळा कार्यक्रम तयार करू, बनवून घेऊ आणि त्याच्यामध्ये निखळ विनोद असेल. बरं, विनोद करताना पण कुठचाही पानचटपणा किंवा चावटपणा नको. सगळेजण बसले असताना फॅमिलीमधल्या मुलांसमोर पण तो प्रोग्राम बघता यायला पाहिजे.
खरंय.
असा ये जो है जिंदगी प्रोग्राम चालू झाला, त्याला इतकी पॉप्युलॅरिटी मिळाली की आम्ही 1984 साली तो प्रोग्राम चालू केला आणि त्याला त्याच्या दरवर्षी प्रोग्राममध्ये तो चालू केल्यावर तो इतका इफेक्टिव्ह झाला की आमचा 3 लाखाचा सेल 3 करोडवर गेला.
अरे वा.
हां, तर हे त्यावेळी झालं. आणि आम्हाला ना डोंबिवलीची फॅक्टरी अपुरी पडायला लागली म्हणून नागपूरला फॅक्टरी काढायची असं मला वडिलांनी सांगितलं. त्यामुळे फार्मसी ग्रॅज्युएट झाल्यावर 1,35,000 स्क्वेअर फीटची फॅक्टरी नागपूरला मला सुरू करून त्याचं रिस्पॉन्सिबिलिटी दिली आणि त्याच्यात मला बराच स्ट्रगल नंतर यश आलं आणि आमचं उत्पादन सुरू झालं.
त्या काळी.
त्या काळी.
एवढी मोठी जमीन त्या काळी घेतल्या गेली.
त्या काळी घेतली गेली.
सर, तेव्हा ना मार्केटिंगचं वर्ल्ड म्हणजे सोशल मीडिया काहीच नव्हता. बरोबर? फक्त दूरदर्शनच्या माध्यमातून जाहिराती घरोघरी पोहोचायच्या आणि त्या लोकप्रिय सुद्धा व्हायच्या.
परफेक्ट.
ह्या जाहिरातींनी विको टर्मरिक नाही कॉस्मेटिक, विको टर्मरिक आयुर्वेदिक क्रीम हे शब्द प्रत्येकाच्या आजही लक्षात आहेत. या जाहिरातींनी तुमच्या व्यवसायावर कसा परिणाम झाला?
ॲक्च्युली आम्ही जाहिरात सुरू केली कारण आमचं आयुर्वेदिक औषध असताना सुद्धा सेंट्रल एक्साईजच्या लोकांनी जबरदस्तीने आमचं कॉस्मॅटिक कॅटेगरीमध्ये हे केलं आणि जर का आयुर्वेदिक उत्पादनाला 5% ड्युटी असेल तर टर्मरिक व्हॅनिशिंग क्रीमला ते 105% ड्युटी लावायचे जबरदस्ती कॉस्मॅटिक सदरात घेऊन. म्हणजे at the time of manufacturing आम्ही आयुर्वेदिक डॉक्टरच्या सुपरविजन खाली हे करणार, शेड्यूल टी आयुर्वेद याचे नियम पालन करणार, पण जेव्हा टॅक्स भरायची वेळ येते तेव्हा 105% ड्युटी भरून, म्हणजे 30 रुपयाचं उत्पादन 60 रुपयापेक्षा जास्त, जर मार्केटमध्ये इतर कॉस्मॅटिक टूथपेस्ट किंवा व्हॅनिशिंग क्रीम 15 रुपये 20 रुपये असताना आम्ही 105 रुपयाचं का क्रीम कोण विकत घेणार? म्हणजे necessity is the mother of invention म्हणतात. तसं आम्हाला आम्ही सेंट्रल एक्साईजच्या अगेन्स्ट केस केली आणि ती लोकांना कळायला की जबरदस्तीने ते कॉस्मॅटिक करताना विको टर्मरिक नाही कॉस्मॅटिक, विको टर्मरिक आयुर्वेदिक क्रीम असं 25 वर्ष लिटिगेशनमध्ये फायनली केल्यावर फायनली सुप्रीम कोर्टला त्याच्यावर शिक्कामोर्तब करून आमचं आयुर्वेदिक मेडिसिन त्यांनी त्याला होकार द्यावा लागला.
होकार द्यावा लागला.
आता coming back to our point, सध्याच्या काळात मार्केटिंग आणि सेल्स जर करायचं असेल इफेक्टिव्हली तर सोशल मीडियाचा वापर केल्याशिवाय गत्यंतर नाही, पर्याय नाही.
पर्याय नाही, अगदी.
पायरीचे 50 TV channel झालेत. तुम्ही TV चॅनलवर जर का जाहिरात करायला गेलात तर एक तर महागडी जाहिरात. या चॅनलमध्ये सुद्धा माझे यूट्यूबचे कस्टमर्स आहेत का, की माझे व्हॉट्सअपचे आहेत, की माझे लिंकिनचे आहेत, हा सर्च करून आपण उत्पादन त्या त्याप्रमाणे मार्केट.
आपण सर्च केला पाहिजे. म्हणजे थोडक्यात नवीन उद्योजकांनी या सगळ्या माध्यमांचा पुरेपूर उत्तम वापर केला पाहिजे आणि तुम्ही सुद्धा काळाबरोबर तो करताय असं तुम्ही म्हणताय.
करतो बरोबर.
सर, विकोचे आज किती प्रॉडक्ट्स बाजारामध्ये आणि किती लोकांना त्या माध्यमातून रोजगार मिळालाय?
विकोचे प्रॉडक्ट्स जर म्हटलं तर विको टर्मरिक क्रीम, विको वज्रंती पेस्ट आणि पावडर याच्या व्यतिरिक्त आम्ही जॉईंट पेनसाठी, रुमॅटिक पेनसाठी विको नारायणी क्रीम केलं आहे, विको टर्मरिक शेविंग क्रीम केलं आहे. ते शेविंग क्रीम करायचा उद्देश आमचा असा होता की लोक प्री शेव आणि आफ्टर शेव प्रिपरेशन्स वापरतात. पर्टिक्युलरली अमेरिकेत वगैरे इंडियात एवढी त्याचं कन्सेप्शन किंवा कन्सेप्ट हे झालेला नाही, पण बियर्ड सॉफ्टनिंग क्रीम म्हणून वापरतात. तर हे प्रॉडक्ट वापरल्यावर की ज्याच्यात चंदन तेलाचा अर्क आहे, सॉरी, टर्मरिकचा अर्क आहे आणि चंदन तेल आहे, त्यांनी तुम्हाला प्रिशेव वापरायची गरज नाही दाढी सॉफ्ट व्हायला. आणि आफ्टर शेव लोशन वापरतात ते गरज नाही, कारण तुमच्या जर का शेविंगमध्ये मुरुम, पुटकुळ्या किंवा काही जर का डाग पडले, इरेज झाले, तर त्यावेळी टर्मरिक त्याची काळजी होऊन रक्तप्रवाह थांबतो, सुरळीत करतो किंवा थांबवतो, ज्याच्यासाठी आफ्टर शेव लोशन वापरतात.
सुरळीत करतो. सर, पुन्हा येते एका छोट्याशा ब्रेक नंतर. मंडळी, या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत. घेऊया एक छोटासा ब्रेक.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
वाव, यम! माझं ठरलंय स्ट्रिक्ट डाएट करायचं.
अगं, गूळ घातला यात.
Sugar free.
Pitambari Ruchiana गूळ पावडर घातली यात, म्हणजे ढेप फोडायची कटकट नाही, खमंग आणि एकदम हेल्दी.
म्हणजे आपण गोड खाऊन पण फिट राहू शकतो.
गोडव्यासाठी गूळ भारी. पितांबरी रुचियाना गूळ पावडर हवी घरोघरी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेक नंतर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपण गप्पा मारतोय विकोचे संचालक संजीव पेंढारकर यांच्याशी. सर, तुम्ही सांगत होतात की नैसर्गिक घटकांचाच वापर तुमच्या त्या शेविंग क्रीममध्ये सुद्धा केला आहे, त्याच्या मागचं कारण?
हो. त्याचं मागचं कारण म्हणजे कसं आहे की टर्मरिक हे मुळात पारंपरिक चालू झालेलं औषध आहे, पण विको लॅबोरेटरीजने 6 दशकं त्याची कंटिन्युअस ॲडव्हर्टिजमेंट केल्यावर वन फाईन मॉर्निंग जसं अपॉर्च्युनिस्ट लोक असतात तसं अमेरिकेला वाटलं की आपण टर्मरिकचं पेटंट घ्यावं. तर आपल्या इंडियामधलेच बुद्धिमान सायंटिस्ट डॉक्टर माशेळकर, की ज्यांचा आम्ही नंतर सत्कार केला, त्यांनी ते लिटिगेशन फाईट आउट करून टर्मरिकचं पेटंट हे इंडियातच ठेवलं. तर ते कसं आहे की रक्तप्रवाह थांबवायला, तुमचे कट्स वुंड्स थांबवायला, pre shave, after shave lotion आणि शेविंग क्रीम ह्याचा तिन्हीचा वापर व्हायचा. त्याच्यानंतर मी बाजारात आणलं मॉइश्चरायझिंग क्रीम लोशन, म्हणजे ड्राय त्वचा होते त्याच्यासाठीचं चांगलं उत्पादन. आता आमच्या पुढच्या रेंजमध्ये आम्ही ॲलोव्हेरा जेल ही नॅचरल जेल मार्केट करतोय.
कोरफड.
कोरफड. तर कोरफडीचे गुणधर्म म्हणजे की एक तर कोरफड केसांसाठी चांगली आहे आणि त्वचेसाठी चांगली आहे, त्याच्या चांगल्या मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टीज आहेत, ते आम्ही बाजारात आणतोय. त्याच्यानंतर टर्मरिक फेसवॉश आणला, आता बॉडी वॉश आणतोय. आणि टर्मरिकच्या सोप सोबत आम्ही आंघोळीचा साबण असे 4 अजून साबण आणतोय. तर असा हा विकोचा जर्नी आम्ही R&D करून एक एक प्रॉडक्ट सक्सेसफुल करत करत आम्हाला आमचं उत्पादन आणखीन उत्पादनाच्या व्यापकता ही खूप वाढवायची आहे आणि ती आज 50 देशात एक्सपोर्ट होते, ती आमचं 150 देशात एक्सपोर्ट व्हावी अशी मनीषा आहे आणि ते लवकरच पूर्ण ईश्वर करेल. कारण मुळात आपल्या प्रॉडक्टमध्ये लोकांना आपण बदाम देतो, दाणे देत नाही. त्यामुळे बदाम दिले की बदामाचे गुणधर्म आपल्याला त्याची प्राईस द्यायला लागते आणि त्या दाण्याच्या किमतीत मिळू नाही शकत.
उत्तम आणि मेंदूसाठी पण उत्तम.
उत्तम. आणखीन तुम्हाला आयुर्वेदिक औषधी त्वचा स्किन स्पेशालिस्टकडे जायची गरज नाही. जसं आम्ही म्हणतो की विको वज्रदंती पेस्ट आणि पावडर वापरा, हाच तुमच्या दाताचा इन्शुरन्स आहे.
किती लोकांपासून म्हणजे किती कर्मचाऱ्यांपासून हा प्रवास सुरू झाला ते आज आपल्याकडे किती कर्मचारी आहेत, म्हणजे किती लोकांना या माध्यमातून नोकरी मिळाली?
सुरुवातीला आमचा एक कर्मचाऱ्यापासून, म्हणजे कर्मचारी म्हणण्यापेक्षा ऑफिसमध्ये काम करणारी बाई बाई किंवा लेडीज म्हणू त्यांना, त्यानंतर शेवटी आमच्याकडे ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून रिटायर झाल्या, या ऑफिसमध्ये काम करायला यायच्या. कारण तेव्हा नोकरांना द्यायला पैसे नव्हते. 2 रूम, 2 बेडरूम किचनमध्ये संसार पण थाटायचा, वडिलांचे 5 भाऊ आणि सगळे मिळून 15-20 लोक हे करायचे. रात्री तीच 2 बेडरूम जागा झोपायला गाद्या टाकून वापरायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी या येणार म्हणून ते आवरून ऑफिसमध्ये चालू
तेच ऑफिस, तेच निर्मितीचं ठिकाण, आणि तेच राहण्याचं ठिकाण सुद्धा.
तेच निर्मितीचं मग थोडी परिस्थिती बदलल्यावर आम्ही परळला गोडाऊन घेतलं, जे आमचं आता जे रजिस्टर्ड ऑफिस.
किती लोक आहेत तिथे?
आता परळला 35 लोक आहेत. कारण आमचं गोडाऊन आणि फॅक्टरी आणि कॉर्पोरेट ऑफिस नागपूरला सगळं शिफ्ट झालंय. त्यामुळे आम्हाला एक्सपोर्टला जो स्टाफ लागतो ते सगळं धरून 35 कर्मचारी आहेत. पण तुम्ही जसं म्हणालात की किती कर्मचाऱ्यांना रोजगार मिळाला, तर मी म्हणेन विकोचा टोटल स्टाफ बघितला तर कमीत कमी 2-3 हजार कर्मचाऱ्यांना तर जॉब मिळालेलाच आहे.
छान.
आणि ते सुद्धा आम्ही अजूनही कर्मचारी वाढवू शकलो असतो, पण आमच्या सगळ्या फॅक्टरीत फुल्ली ऑटोमॅटिक मशिनरी आहे की ते करण्याचा उद्देश सुद्धा की आपण मोस्ट हायजिनिक प्रॉडक्ट्स विकले पाहिजेत, ते हाताने कुठेही टच होता कामा नये.
अगदी खरं आहे.
नाही तर अमेरिका इंडियाबद्दल काय प्रचार करायचं की India is a rich country, Where poor people stay. तिकडे दारिद्र्य, गलिच्छपणा आहे, हायजिनिक आहे. तर आमच्या सगळे प्रॉडक्ट्स गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस खाली बनवले जातात आणि अमेरिकेच्याच यांनी कोलगेट किंवा इतर टूथपेस्टना हे कल्ट ब्रँड स्टेटस न देता BBC news यांनी विकोला कल्ट ब्रँड स्टेटस ही दिलेली आहे की लोक आता विको वज्रंतीचं प्रॉडक्ट घ्यायला म्हणून जात नाहीत, तर ती फॅमिलीचीच ट्रॅडिशन.
म्हणजे म्हणजे मूळ व्यवसाय हा खरा नागपूरपासून सुरू झालेला, केशव पेंढारकर यांच्यापासून सुरू झालेला आणि आता परत त्याचं हेड ऑफिस हे मुख्य ऑफिस हे तुमचं नागपूरमध्येच आहे आणि त्या माध्यमातून 3 ते 4 हजार लोकांना आज काम मिळालेलं आहे. तुम्ही तुमच्या कामांना, म्हणजे तुमचा व्यवसाय आणि तुमचं व्यक्तिगत आयुष्य यांना प्राधान्यक्रम कामांचा कसा देता?
पहिली गोष्ट मला थोडं तुमचं करेक्शन करू दे की आमचं उत्पादन परळला सुरू झालं, नागपूरला त्यांचं किराणा मालाचा शॉप बंद करून ते इथे आले. त्याच्यानंतर दादरला उत्पादन घरी चालू केलं 2 BHK मध्ये, मग परळला जागा घेतली, परळनंतर डोंबिवलीला गेलं आणि डोंबिवलीनंतर नागपूर आणि गोव्याला आमचे प्लांट्स आहेत.
पण आता प्लांट्स नागपूरमध्येच आहेत.
नागपूर, गोवा आणि डोंबिवली.
म्हणजे सुरू तिथून झालं आणि आता परत प्लांट्स तिथे तुमचे आहेत.
तिथे आहेत, बरोबर.
बरोबर. तर कामांना प्राधान्यक्रम कसा देता?
आता कामांना प्राधान्यक्रम द्यायचं अगदी ब्रीफली उत्तर असेल तर आपल्या गोल जे आपण ठरवलंय त्याच्यापासून जर का आपण त्याच्यावर लक्ष केंद्रित करून आपण काम केलं तर कामाचं लोड बर्डन जास्त असेल तर आपण आपले टास्क कर्मचाऱ्यांना किंवा भावांना किंवा मॅनेजर्सना डेलिगेट करू शकतो, पण मुळात कामावरचा फोकस जाता कामा नये.
जाता कामा प्रायोरिटी ठरवता.
प्रायोरिटी ठरवता यायला पाहिजे. आणि थोडा वेळ जर 2 मिनिट तुम्ही दिलीत तर मी सांगतो की मी माझ्या कामाचे डिव्हिजन 4 क्वाड्रंटमध्ये करतो. त्या 4 क्वाड्रंटमध्ये म्हणजे 4 विभागात करतो. पहिलं म्हणजे अर्जंट आणि important. Second is important but not urgent. Third quadrant is urgent but not important. आणि fourth quadrant is neither urgent nor important. आपण क्वाड्रंट 2 मध्ये राहायचे मी सगळ्यांना सल्ला देईन ते म्हणजे त्याच्यात कुठच्या कुठच्या गोष्टी येतात तर anticipate and prevent problems, long range planning, preventive maintenance, building relationship, त्याच्यानंतर रेग्युलर एक्सरसाइज. आता ह्या क्वाड्रंटमध्ये आपण राहिलो की आत्ता ही कामं अर्जंट नाही आहेत पण इम्पॉर्टंट आहेत. जर मशिनरीचा आपण मेंटेनन्स बघितला नाही तर एक दिवस प्रचंड ऑर्डर्स येत असताना अमुक एक मशिनरीचा पार्ट तुटला तर त्याचा रेग्युलर मेंटेनन्स केला पाहिजे. स्पेअर पार्ट्स ठेवले गेले पाहिजेत फॅक्टरीमध्ये की इमर्जन्सीला आपण वापरू शकू. त्याच्यानंतर लोकांचे संबंध चांगले असतील. जर का माझे अरुंधती मॅडम आणि पितांबरीचे प्रभुदेसाई यांच्याशी माझे संबंध चांगले असतील आणि आपल्यात गुणवत्ता असेल तर ते आपला इंटरव्ह्यू हसत खेळत घेतील. तसेच गव्हर्नमेंट ऑफिसरबरोबर संबंध चांगले असतील तर ते विनाकारण त्रास द्यायला येणार नाही. आता आपण एक मिनिटात जाऊया क्वाड्रंट 3मध्ये की इम्पॉर्टंट बट not urgent. बरेच वेळा आपल्याला कसं होतं की ऑफिसमध्ये फोन वाजत असतात, पण प्रत्येक फोन हा इम्पॉर्टंट नसतो, तो टाइम वेस्टर्स असतात, तर ते काय महत्वाचं नसतं म्हणून त्याला इग्नोर केलं पाहिजे. आणि चौथा क्वाड्रंट म्हणजे नायदर इम्पॉर्टंट नॉर अर्जंट, म्हणजे मेनी ड्रॉप इन व्हिजिटर्स असतात, ते उगाच अनवॉन्टेड चौकशा करायला किंवा चक्कर मारायला आलेले असतात. याच्यात वेळ आपण दवडायचा नाही, आपलं उद्दिष्ट अगदी पक्क ठेवायचं आणि क्वाड्रंट 2 मध्येच वावरायचं.
क्या बात. आपण अगदी मुलाखतीच्या आता शेवटच्या चरणात आहोत. अगदी थोडक्यात आम्हाला सांगा की भविष्यातलं विकोचं स्वप्न काय आहे?
भविष्यातलं विकोचं स्वप्न असं आहे की नुसतं इंडियाच नाही तर जगभराच्या सगळ्या ग्राहकांच्या घरोघरी आयुर्वेदिक उत्पादनं पोचली पाहिजेत आणि त्यांच्या ज्याच्यावर नॅचरल स्माईल दिसलं पाहिजे. तर आपण पैसे मिळवल्याबद्दल लोकांचं आरोग्य जपलं, हे जगभरातल्या लोकांसाठी आमचं स्वप्न आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की 50 कंट्रीचा 150 कंट्रीमध्ये कसा एक्सपोर्ट होईल याचा आम्ही सतत दिवस रात्र विचार करत असतो.
फार छान सर, तुम्ही म्हणजे उत्साहाचा, अनुभवाचा अगदी झरा आहात. तुमच्याशी या गप्पा खरंच संपू नये असं वाटतंय, पण कुठेतरी आपली थांबण्याची वेळ झाली आहे, त्यामुळे आपला निरोप घ्यावा लागतोय. आज आमच्या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि इतकं मोलाचं मार्गदर्शन आमच्या सगळ्या नवीन तरुण उद्योजकांना किंवा अनुभवी उद्योजकांना सुद्धा दिलत, त्याबद्दल आपले मनापासून आभार. मंडळी, कुठलीही मोठी माणसं ही उगीच मोठी होत नाहीत. वेळेचं व्यवस्थापन अत्यंत उत्तम रीतीनं करतात. आपल्याला काय हवं आहे, काय नको आहे हे गणित त्यांचं पक्कं असतं, मेहनतीची तयारी असते. हेच आपण समजून घेतलं आहे आज विकोचे संचालक संजीव पेंढारकर सर यांच्याकडून. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या शनिवारी रात्री 8:30 वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात. तेव्हा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी हा कार्यक्रम नेहमी बघत जा आणि आपले अभिप्राय आम्हाला कळवत जा. धन्यवाद.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी.
उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
एक निवेदन. मुंबई दूरदर्शन केंद्र महाराष्ट्रात राहणाऱ्या.